navratri ला उद्यापासून म्हणजेच तीन ऑक्टोबरपासून सुरुवात होत आहे. navratri च्या नऊ दिवसांमध्ये दुर्गादेवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. navratri च्या पहिल्या दिवशी एका शुभ मुहूर्तावर घटस्थापना केली जाते. या दिवशी अनेक जण आपापल्या कुळाचाराप्रमाणे आपापल्या परंपरेनुसार आपल्या घरी घटस्थापना करतात आणि त्यानंतर संपूर्ण नऊ दिवस दुर्गेच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा भक्तिभावाने केली जाते. नऊ दिवस अखंड दिवा लावला जातो. अनेक जण नऊ दिवसाचे उपवास करतात. navratri चे नऊ दिवसांचे उपवास मात्र काही जणांचेच असतात. केवळ एखादा घरातील व्यक्ती navratri चे नऊ दिवसांचे उपवास करतो, मात्र उठता बसता उपवास हा घरातील सर्व जणांचा असतो. आणि उपवास म्हटलं की आपण त्या दिवशी केस धुतो. उद्या आहे घटस्थापना, या दिवशी आहे गुरुवार, त्यामुळे महिलांना प्रश्न पडलेला असेल या दिवशी गुरुवार आहे तर केस धुवावे का, घरातील फरशी पुसावी का? कारण आपण स्वच्छता केल्याशिवाय, केस धुतल्याशिवाय घटस्थापना करत नाही, उपवास करत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दलच माहिती पाहणार आहोत. उद्या गुरुवार आहे तर महिलांनी केस धुवावे का, उपवास आहे म्हणून, त्याबरोबरच घटस्थापनेचा शुभ मुहूर्त कोणता आहे, अशी सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. उद्या तीन ऑक्टोबरला शारदीय navratri ची प्रतिपदा तिथी आहे. या दिवशी शुभ मुहूर्तावर आपण घटस्थापना केली तर त्याचे चांगले परिणाम आपल्याला मिळू शकतात. तर यावर्षी शारदीय navratri ची सुरुवात गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून सुरू होईल. यावर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी दोन ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होईल ते चार ऑक्टोबरला पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार शारदीय navratri ही तीन ऑक्टोबरपासून सुरू होईल. तर यावर्षी घटस्थापनेसाठी दोन शुभ मुहूर्त सांगितलेले आहेत. तर घटस्थापना करण्यासाठी पहिली शुभ वेळ तीन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपासून ते सकाळी सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असेल. यावेळी तुम्हाला घटस्थापनेसाठी एक तास सहा मिनिटाचा वेळ मिळेल. तसेच ज्यांना एवढ्या सकाळी घटस्थापना करणं शक्य नाही त्यांच्यासाठी दुसरा पण मुहूर्त सांगितलेला आहे. हा मुहूर्त पण सर्वोत्तम मानला जातो. तुम्ही दिवसभरामध्ये सकाळी अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत कधीही घटस्थापना करू शकता. म्हणजे तुम्हाला दुपारी सत्तेचाळीस मिनिटांचा शुभ मुहूर्त मिळेल. घटस्थापना ही शक्यतो सकाळी लवकर करावी आणि शुभ मुहूर्तावर केली तर अतिउत्तम. त्याबरोबरच उद्या गुरुवार आहे, अनेक जणांचे उपवास असतात. ज्यांचे navratri चे नऊ दिवसाचे नसेल त्यांनी उठता बसता तरी उपवास नक्कीच केलेला असेल. त्यामुळे महिलांना प्रश्न पडलेला असेल की उद्या गुरुवार आहे तर आम्ही केस धुवावेत का? खरे तर शास्त्रात असं म्हटलं गेलं आहे की गुरुवारी केस धुवू नयेत.
जर आपण गुरुवारी केस धुतले तर आपला गुरुग्रह कमजोर होतो, त्यामुळे आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. त्यामध्ये आर्थिक समस्या असतील किंवा आपली चिडचिड होत असेल, त्याबरोबरच अशा अनेक समस्या असू शकतात. कारण गुरुवार हा गुरुग्रहाचा असल्यामुळे आपल्याला या दिवशी केस धुतले तर काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तुम्ही गुरुवार सोडून इतर कोणत्याही वारी केस धुवू शकता, मात्र गुरुवारी केस धुवू नयेत असं सांगितलं गेलं आहे. पण काही दिवशी आपल्याला अशी काही कारणं असतात की त्या दिवशी आपल्याला केस धुवावेच लागतात. आता उदाहरणार्थ उद्या navratri आहे, आपल्या सगळ्यांचा उपवास आहे, त्यामुळे आपल्याला केस धुवावे लागतात. किंवा काही जणांचा उद्या मासिक धर्म असेल, पाचवा दिवस असेल, चौथा दिवस असेल तर त्यांनाही केस धुणं आवश्यक असतं. तर अशा वेळी काय करावं? शक्यतो असा कोणताही उपवास गुरुवारी आला तर त्यांनी बुधवारीच केस धुवावेत आणि त्यानंतर ब्रह्मचर्याचं वगैरे पालन करावं, मांसाहार करू नये. त्यानंतर गुरुवारी तुम्ही केस धुतले नाही तरीही चालू शकतात. मात्र मला हा व्हिडिओ पोस्ट करायला बराच उशीर झालेला आहे, त्यामुळे ज्यांनी बुधवारी केस धुतले नसतील तर त्यांनी काय करावं? ज्यांना उद्या गुरुवारी अगदी नाईलाजाने केस धुवावेच लागत असतील तर त्यांनी अशा साध्या पाण्याने केस न धुता पाण्यामध्ये थोडीशी हळद मिसळायची आहे. म्हणजे अंघोळीच्या किंवा केस धुण्याच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद मिसळायची आहे आणि त्या पाण्याने केस धुवायचे आहेत. त्यामुळे आपल्याला जे दोष लागू होऊ शकतात ते शक्यतो होत नाहीत. किंवा मग केस गुरुवारी धुवावेच लागत असेल तर बेसनामध्ये थोडीशी हळद मिसळून हे मिश्रण पण तुम्ही केसांना लावून मग केस धुतलं तरीही तुम्हाला कोणतेही दोष लागू होऊ शकत नाहीत. अशा पद्धतीने अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद किंवा बेसनाच्या पिठामध्ये थोडीशी हळद मिक्स करून त्याचं मिश्रण जर केसांना लावून आपण केस धुतले तर आपल्याला जे दोष लागू होऊ शकतात ते होत नाहीत. त्यामुळे ज्यांना गुरुवारी केस धुवावेच लागणार आहेत त्यांनी हा उपाय नक्की करावा. केस धुण्याबरोबरच या दिवशी घरातील साफसफाई, फरशी पुसणे अशी देखील कामे करू नये असं सांगितलं गेलं आहे. आपल्या घरी घटस्थापना आहे, त्यामुळे याआधी आपण साफसफाई तर केलेली असेलच, पण काही जण घटस्थापना करण्या अगोदर घरातील फरशी पुसतात, पण त्यांच्या लक्षात नसेल की उद्या गुरुवार आहे, तर त्यांनी सुद्धा पाण्यामध्ये थोडंसं खडे मीठ आणि हळद मिक्स करून फरशी पुसली तरीही चालू शकतं. ज्यांनी बुधवारी फरशी पुसली असेल आणि त्यानंतर स्वच्छता ठेवली असेल तर त्यांनी फक्त गुरुवारी सकाळी गोमूत्र घरामध्ये शिंपडलं तरीही चालेल. मात्र ज्यांनी बुधवारी फरशी पुसली नाही त्यांनी गुरुवारी सकाळी पाण्यात मीठ आणि हळद मिक्स करून फरशी पुसावी आणि त्यानंतर घरामध्ये गोमूत्र शिंपडल्यानंतर मग घटस्थापना करू शकता. अशा प्रकारे जर नाईलाजास्तव तुम्हाला गुरुवारी ही दोन कामे करावी लागत असतील तर हा हळदीचा उपाय करून तुम्ही ही कामे नक्की करा, त्यामुळे तुम्हाला कमीत कमी दोष लागतील. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.